छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा.
आमचे ज्येष्ठ नेतृत्व आहे बरं हे.
माजी उपसरपंच वैभव डोमाळे आणि इथे उपस्थित माजी नगरसेवक आमचे काका, शिवसेनेत प्रवेश करणारे बांधवांनो, मधील आपल्या शैलेंद्र तांबे उबाठामधून आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. मागच्याच रविवारी संजय भाऊ राठोड यांच्या वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात यवतमाळ विधानसभेतले प्रवेश आणि यवतमाळ शहरातले प्रवेश हे झाले आणि सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं जे काम आहे, एक जनसामान्यांमधली प्रतिमा आहे, एक लाडका भाऊ म्हणून प्रतिमा आहे आणि जिल्ह्यामध्ये नामदार संजय राठोड यांचा जो कामाचा धडाका आहे, विकास कामाचा धडाका आहे आणि ज्या पद्धतीने जनसामान्यांचे कामं घेऊन ते चालतात, त्यामुळे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग या काळात होत आहे आणि भवितव्यामध्ये तुम्हाला दिसेल की अजूनही मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये इन्कमिंग होतील. बरेचसे माजी नगरसेवक हे शिवसेनेच्या संपर्कात असून येत्या पंधरा दिवसात तुम्हाला एक मोठा प्रवेश सोहळा यवतमाळ शहरामध्ये दिसेल. आज उबाठा शिवसेना गटाचे लोकांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. तसेच शैलेंद्र तांबे हे त्यांचे विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख होते. त्यानंतर आपले प्रफुल्ल भाऊ देशमुख म्हणून आहे, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, प्रभाग क्रमांक तेरामधले. ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांनी आज आपल्या या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे.